नमस्कार मित्रांनो, दाताची कीड एका झटक्यात दूर करा. अनेक व्यक्तींना दातात कीड लागलेली असते, यामुळे खूप त्रास होत असतो. अशा त्रासापासून जर आपल्याला दूर व्हायचं असेल तर काही घरगुती उपाययोजना आपल्याला कराव्या लागतात. या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला उपाय आहे, दात आणि हिरड्यावर मधाने सकाळ संध्याकाळ चोळल्याने दाताची कीड जाते आणि दुर्गंधसुद्धा थांबतो. मित्रांनो, हा पहिला उपाय अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर दुसरा उपाय आहे, तुळशीचे पाने आणि काळी मिरी कुटून गोळ्या तयार कराव्यात. ज्या दातात वेदना होत असतील तेथे ही गोळी दाबून धरावी आणि दातदुखीसुद्धा याने लगेच थांबेल. त्यानंतर तिसरा उपाय आहे, हा सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. लवंगाचे चूर्ण लिंबाच्या रसात कालवून त्याने दात घासल्यास दातदुखी दूर होते. त्यानंतर चौथा उपाय आहे, दातांना कीड लागल्यावर कांद्याच्या रसाने चूळ भराव्यात आणि एक कांदा चावावा. त्यानंतर कीड लागलेल्या दाताखाली कांद्याचा एक तुकडा ठेवून त्याखाली चांगला 15 ते 20 मिनिटे दाबून ठेवावा. याने सुद्धा दातातील कीड जी आहे ती निघेल आणि दाताचा त्राससुद्धा तुम्हाला होणार नाही आणि दाताची जी दुर्गंधी येत असते ती सुद्धा लगेच थांबेल. त्यानंतर पाचवा उपाय आहे, दातातील कीड लागल्यावर लसणाची पाकळी दाताखाली ठेवावी. असे केल्याने दातदुखी कमी होते. मित्रांनो, असे हे 5 घरगुती उपाय आपण नक्की करू शकता. एक रुपयासुद्धा आपल्याला खर्च करण्याची गरज नाही. हे सहजरित्या आपले सर्व मसाल्याचे पदार्थ आपल्याला आपल्या घरामध्ये सहजरित्या मिळून जातील. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. अशाच उपयुक्त माहितीसाठी म्हणजे पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच करून ठेवा. बेल नोटिफिकेशन ऑल करा म्हणजे तुम्हाला अपडेट येईल. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.